पंढरपूर तालुक्यातील टाकळी या गावामध्ये एका पतीने आपल्या पत्नीसह दोन मुलांवर कोयत्याने हल्ला केला आहे. चारित्र्याच्या संशयावरून तानाजी उबाळे यांनी आपल्या पत्नीवर धारदार शस्त्राने बुधवारी पहाटेच्या सुमारास हल्ला केला आहे. त्यावेळी आपल्या दोन मुलांवरही हल्ला तानाजीने केला आहे. पत्नीवर केलेल्या हल्ल्यात पल्लवी उबाळे हिचा मृत्यू झाला आहे. तर यावेळी झालेल्या झटपटीत तानाजी उबाळे हा देखील गंभीर जखमी झाला आहे. सध्या तानाजी आणि त्याच्या दोन मुलांवर पंढरपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र नवऱ्याने आपल्या पत्नीसह दोन मुलांवर केलेल्या हल्ल्यामुळे पंढरपूर तालुका हादरून गेला आहे.